सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील बारावी आणि दहावी परीक्षांचे निकाल लागले असताना अनेक जण आपल्या मुलांनी परीक्षा चांगल्या प्रकारे देऊन उत्तीर्ण झाल्याबद्दल मुलांवर शुभेच्छांचा वर्षाव करत आहेत.
Snow Music Studio.
कोणाचा मुलगा तर कोणाची मुलगी या दहावी आणि बारावीच्या परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्याने पालकांनी सुद्धा समाधान मानत असतानाच सोलापूर शहरात एका तृतीयपंथीयांनी बारावी परीक्षेत चांगले गुण घेऊन उत्तीर्ण झाल्याने अनेक ठिकाणी या तृतीयपंथी विद्यार्थ्याचा कौतुक केला जात आहे.
Snow Music Studio.
जीवनात वावरत असताना सर्वांना समान अधिकार आहे असे नेहमी म्हटले जाते, परंतु काही वेळा पुरुष स्त्री, उच्च नीच, गरीब श्रीमंत, धर्मभेद, जातभेद यावरून वाद झालेले अनेक विषय नेहमी समोर आले आहेत.
Snow Music Studio.
त्यात मुलगा आणि मुलगीमध्ये भेदभाव करणारे लोक तृतीयपंथीय समाजाकडे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन नेहमीच वाईट राहिलेला आहे. या सर्वांच्या पलीकडे आहे तो एक वेगळा प्रश्न, ज्याकडे सर्व मानवजातीने प्रेमाने आपुलकीने पाहिले पाहिजे, ते म्हणजे तृतीयपंथीय होय.
Snow Music Studio.
तृतीयपंथीय नैसर्गिकदृष्ट्या त्यांच्यावर ओढवलेली आपत्ती पाहता त्यांना सहानुभूतीने पाहत त्यांना समाजात उंच मानेने जगण्यासाठी मदत व्हावी अशीच अपेक्षा तृतीयपंथीयांची असते.
Snow Music Studio.
अशा सर्व परिस्थितीतून यशाचे शिखर गाठत काहीतरी करून दाखवण्याची मानसिकता उराशी बाळगत आज बारावी परीक्षेत एका तृतीयपंथीयांनी यश गाठले, मग त्याचे कौतुक तर नक्की झाले पाहिजे.
Snow Music Studio.
सोलापूर शहरातील हनुमान नगर येथे राहणाऱ्या रवींद्र उर्फ प्रीती नागटिळक सिग्नलवर पैसे कमावणारे तृतीयपंथीमधील एक.
Snow Music Studio.
बारावीमध्ये एकोणपन्नास टक्के मार्क थेट उत्तीर्ण होत पोलीस भरती होण्याचे स्वप्न उघड्या डोळ्यांनी पाहत त्याकडे वाटचाल सुरू केली आहे. आयुष्यात खडतर प्रवास करत दहा वर्षापूर्वी सुटलेला अभ्यास पुन्हा उरी बाळगून कुटुंब व मित्रांच्या पाठिंब्यामुळे पुन्हा पोलीस भरतीचे स्वप्न पाहणे शक्य झाले आहे.
Snow Music Studio.
सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यात असणाऱ्या कडबगाव अक्कलकोट स्टेशन येथील सिद्धाराम म्हेत्रे ज्युनियर कॉलेजमध्ये अक्कलकोटचे प्राध्यापक सूर्यकांत कडबगावकर व कोन्हाळीचे शिक्षक मल्लय्या हिरेमठ यांच्या सहकार्याने प्रवेश मिळवला.
Snow Music Studio.
प्राचार्य कंचनाळ सर व कडबगावकर सर यांचा मार्गदर्शन मिळाला.
Snow Music Studio.
सिग्नलवर पैसे मागणे तर रात्रीच्या वेळी अभ्यास करून बारावी परीक्षा उत्तीर्ण झाले. सद्यस्थितीला स्वकष्टावर पोलीस भरतीचा सराव करत असून समाजाच्या पाठिंब्याने पोलीस प्रशिक्षण केंद्रामार्फत सराव करण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
Snow Music Studio.
सिग्नलवर पैसे मागणारा हा तृतीयपंथी आज शैक्षणिक क्षेत्राकडे मोठ्या आशेने वळत असून समाजाने याला स्वीकारले पाहिजे. त्याचबरोबर तृतीय पंथांना समाजामध्ये थाट मानेने जगण्याचा अधिकार आम्हालाही असून आमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन समाजाने बदलण्याची व समाजामध्ये स्थान निर्माण करण्याची संधीची गरज असल्याचे मत यावेळी तृतीयपंथीयांनी व्यक्त केली आहे.
Snow Music Studio.
सदर विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या या यशाबद्दल सर्वच समाजातील नागरिकांनी त्याच्यावर शुभेच्छाचा वर्षाव केलाय.
Snow Music Studio.